नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 स्टार हॉटेलमध्ये नाही तर 5 स्टार हॉटेलपेक्षा सुद्धा कित्येक पटीनं चांगली भाजी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यामध्ये ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, ग्रेव्ही किती मिळून आली आहे. पाणी एकीकडं आणि ग्रेव्ही एकीकडं अजिबात झालेली नाही. तुम्हाला बघता क्षणी कळत असेल की भाजी किती परफेक्ट अशी झालेली आहे. तर ही ग्रेव्ही मिळून येण्यासाठी, ही भाजी मिळून येण्यासाठी यामध्ये कुठले मसाले वापरले पाहिजेत हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक आणि शेअर नक्की करा. तर आता पण अर्धा किलो आपण पनीर घेतले आहे. पनीरचे चौकोनी असे काप केलेले आहेत. जसं तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही काप करू शकता, पण चौकोनी आकाराचे केल्याने लहान मुलांनासुद्धा खायला खूप सोपं पडतं आणि दिसायलासुद्धा तितकेच ते छान दिसतात. आणि चौकोनी आकारचे काप मी सगळे असे कट करून घेतलेत. आता ह्याला तेलामध्ये मी तळून घेणार आहे. तर तुम्हाला जर नुसतं तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचं असेल तरीसुद्धा चालतं. तर मी इथं ह्याला तळून घेणार आहे. आता तर आपण ग्रेव्हीची तयारी करूया. 3 ते 4 कांदे मोठे भाजून घेतलेले आहेत तेलामध्ये मस्त गुलाबी रंगापर्यंत आणि 3 ते 4 गड्डे लसणाचे सुद्धा कुड्या मी सोलून घेतलेले आहेत. 2 ते 3 तुकडे अद्रकचे त्याची साल काढून त्याचे कट करून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक वाटी बारीक वाटीने काजू भिजू घालून ठेवले होते 1 तासापूर्वी आणि त्याला आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. नंतर एक तमालपत्र, 2 ते 3 लवंग, काळी मिरी सॉरी, त्याच्यानंतर दालचिनी आणि 2 ते 3 लवंग. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकायचे आहेत. याच्यामध्ये भाजीला छान असाच तिखटपणा येण्यासाठी आपण 2 हिरव्या मिरच्या टाकत आहोत. बाजूलाच आपण टमाट्याची सुद्धा प्युरी करून घेणार आहोत. 3 ते 4 टमाटे घेणार आहोत. आणि नंतर या मसाल्यामध्ये लास्टला आपल्याला पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. पनीरच्या तुकड्यामुळे भाजी एकदम मिळून सुद्धा येते, भाजीला चव छान येते आणि कलर आणि टेक्स्चरसुद्धा छान येतं. हॉटेलमध्ये हेच करतात, पनीरचे तुकडे त्यांनी काही पेस्ट करून टाकल्यामुळं ती भाजी एकदम मिळून येते. तर आपल्याला हे माहिती नसल्यामुळं आपली भाजी एकदम पाणी एकीकडं आणि ग्रेव्ही एकीकडे जाते. तर तुम्हाला सुद्धा लक्षात ठेवायचं की पनीरचे काही तुकडे आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये मिक्सर करताना टाकायचे आहेत. तर आता आपण पनीर छान असं लाल गुलाबी रंगापर्यंत तळून घेणार आहोत. काजूमुळे आणि पनीरच्या तुकड्यामुळे भाजी एकदम छान मिळून येते. आता लालसर कलरपर्यंत आपण पनीर छान असं तळून घ्यायचं आहे. पनीर आपलं छान असं तळून होणार आहे. तर याच कढईमधलं आपल्याला तेल कमी करायचं आहे आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. आता पनीरचे तुकडे काही या कढईला चिटकले आहेत, पण जेव्हा आपण ग्रेव्ही भाजू किंवा तळू ह्याच्यामध्ये तर ती ग्रेव्हीमध्ये आपोआप मिक्स होऊन जाईल. त्याच्यासाठी आपण दुसरी कढई घ्यायची गरज नाही, त्याच कढईमध्ये करायचं. आणि ग्रेव्ही टाकली की आपल्याला चांगलं परत ह्याला परतून आलटून पलटून चांगलं परतून सगळीकडून एकदम गुलाबी रंगापर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले तळायचे आहेत.
हे मसाले तळत आल्यानंतरच आपणाला टमाट्याची प्युरी टाकायची आहे, म्हणजे छान असा कलर येऊन जातो भाजीला. कुठल्याही कलरचा किंवा कुठल्याही काश्मीरी लाल तिखटचा सुद्धा मी इथं वापर केलेला नाही आहे. जो आपल्या घरी मसाला केलेला असतो, घरी लाल तिखट वाटलेलं असतं तेच मी वापरले, तरीसुद्धा भाजीला इतका छान कलर आलेला आहे. आता 2 चमचा इथं मी कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, घरी वाटलेलं लाल तिखट आहे हे, आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी याला तेल सुटेपर्यंत आपणाला हे मसाले सतत परतत राहायचं आहे. म्हणजे भाजीला बघा तुम्ही असे बुडबुडे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे मसाले जेव्हा तेल सोडेल तोपर्यंत आपणाला हे मसाले चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, भाजीला एकदम तरीसुद्धा येते आणि मसाला चांगला तळल्यानंतर भाजीलासुद्धा चव तितकी छान येते. आता इथं बाजूलाच उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि उकळलेलं पाणी टाकल्यानंतर 4 ते 5 मिनिट परत ही ग्रेव्ही शिजू द्यायची आहे पाण्यामध्ये. ग्रेव्ही शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तळलेले पनीरचे तुकडे टाकायचे आहे. तर तुम्ही तर बघू शकता पनीरचे तुकडे टाकल्या टाकल्याच भाजी किती छान अशी मिळून आलेली आहे आणि छान तयार झालेली आहे. सेम टू सेम तुम्ही सुद्धा अशी भाजी बनवू शकता. कोणी पहिल्यांदा जर पनीरची भाजी बनवत असेल तर त्याची अशीच एकदम परफेक्ट काय तुमच्या घरातले सुद्धा तुमचं कौतुक करते एवढी छान भाजी झालेली आहे. तर लाईक शेअर नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर. तुम्हाला सुद्धा हा पनीरच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि मनापासून खरंच आवडला असेल तर पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर येत राहा. असंच भेटूया नवीन.